गणपती गावी जाणाऱ्यांसाठी सरकाराकडून नियम इलेले हत, त्या नियमाचा सगळ्यांनी कटेकोरपणे पालन करूचा हा. नियम पहिलो, गणपती पहिल्या दिवशी आरतीक आणि भजनाक हजेरी लावून संध्याकाळी गायब व्हायचा नाय. नियम दुसरो, सकाळी सकाळी उठून कोणाच्या अंगणातल्या खळातल्या जास्वंदीच्यो कळयो चोरूच्यो नाय. नियम तिसरो, एखाद्याचा नाव एकनाथ आणि तुकाराम हाय म्हणून त्याच्या घरी रोज एकनाथाची आणि तुकारामाची आरती म्हणवाची नाय. नियम चौथो, लवलवती विक्राळा ब्राह्मणटी माळा अशी आरतीची सुरुवात न करता लवथवती विक्राळा ब्राह्मणटी माळा अशी करायची. नियम पाचवो, रात्री आरतीक गेल्यावर कोणाच्या परसवातली तुळशी चोरूची नाय. नियम सहावो, एखाद्याच्या घरी बटाटो वडो, उसळ, मिसळ असात तेव्हा भजन संपताना जावचा नाय, तर भजन चालू असताना तिथे जावचा. नियम सातवो, एखाद्याच्या घरी आरतीका लाडू, मोदक, तुळशी, चिबूड आणि कायनू बायनू असात तेव्हा बाकीच्यांका थोडा थोडा वाटून शेवटी आपणाका जास्त घेवचा नाय. आणि नियम आठवो, सर्वात महत्वाचो, एखाद्याचा घर लांब हाय म्हणून फालतू कारून सांगून माका बायको बोलवता, माका पोरगो बोलवता म्हणून असा सांगून त्याच्या घरची आरती चुकवूची नाय. आणि शेवटचो नियम, गणपती विसर्जनाक कुणी पण अंगाक 8-8 दिवस कलर जाणार नाय असो कलर लावूचो नाय.